नमस्कार मित्रांनो, आज आपण नवीन विषय घेऊन आलो, तो म्हणजे आता सोशल मीडियामध्ये सगळ्यात जास्त ट्रेंडला ॲप चाललेलं म्हणजे ते इंस्टाग्राम. तर इंस्टाग्राममध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीचे विषय, सोशल मीडियाचे विषय, बातम्या असे वेगवेगळ्या प्रकारे टाकत असतो. पण आपल्याला इंस्टाग्राम योग्य पद्धतीने कसं वापरायचं, तो हे वापरून पैसे कसे कमवायचे याच्याबद्दल पाठीमागचा सुद्धा एक मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुरुवातीला पाहून घ्या. तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने इंस्टाग्रामवरून कसे पैसे कमवू शकतो, का नंतर कोणकोणते पद्धती आहेत इंस्टाग्रामवरून पैसे कमवण्याची, संपूर्ण माहिती पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जो रील्स इंस्टाग्राममध्ये अपलोड करतो तर तो कशा योग्य पद्धतीने त्यांचे सेटिंग काय आहेत काय याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार. तर तसं पाहायला गेलं तर पाठीमागच्या काळामध्ये टिकटॉक असेल, नंतर ज्यावेळी सुरुवातीला इंस्टाग्राम चालू झालं होतं त्यावेळेस एक रील्स अपलोड करण्याचा जमाना होता, तो म्हणजे तोंड हलवायचं, लिपसिंग करायचं आणि कुठलं तर हिंदी मराठी ट्रेडिंग सॉन्ग घ्यायचं आणि लिपसिंग करायचं. त्यावेळी चांगले व्ह्यूज मिळत होत्या. पण जसजसा जमाना बदलत गेला आणि तसं तसं इंस्टाग्राम सुद्धा अपडेट होत गेले. जे जेन्युइन कॉन्टेंट अपडेट करतात त्यांनाच चांगले व्ह्यूज आता सध्या मिळत आहेत आणि ज्याला इंस्टाग्राम बद्दल सेटिंग माहीत आहेत तर त्या सगळ्या गोष्टी काय आहेत त्याची संपूर्ण माहिती सुरुवातीला घेऊया. तर आपल्याला जे नॉर्मल आपलं इंस्टाग्राम अकाउंट आहे तर इंस्टाग्राम अकाउंट ते आपल्याला सुरुवातीला प्रोफेशनल अकाउंटमध्ये कन्व्हर्ट करून घ्यायचं आहे. तर प्रोफेशनल अकाउंटमध्ये कन्व्हर्ट कसं करून घ्यायचं ते सुरुवातीला पाहूया. ते आपल्या प्रोफाईलवरती प्रोफाईल पेजवरती जायचं आणि त्याच्यावरती आपल्याला तीन वरती लाईन दिसते, त्या लाईनवरती जाऊन खाली आपल्याला अकाउंट अँड टूल्स हे एक आपल्याला ऑप्शन दिसतं, त्याच्यावरती क्लिक करून आपल्याला कन्व्हर्ट प्रोफेशनल अकाउंट आणि क्रिएट अकाउंट असे दोन ऑप्शन दिसतात. त्यामध्ये आपल्याला कन्व्हर्ट प्रोफेशनल अकाउंट त्याच्यामध्ये आपल्याला कन्व्हर्ट करायचं आहे. कन्व्हर्ट केल्यानंतर आपल्याला दुसरा ऑप्शन येतो तुम्हाला आपल्याला तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवायचे आहेत नेमकं, त्यामध्ये दोन तीन ते चार पाच ते सहा असे ऑप्शन असतात. म्हणजे फॅशन असेल, नंतर आर्टिस्ट असेल, नंतर डिझायनर असेल, नंतर ब्लॉगिंग असेल, असे वेगवेगळ्या पद्धतीचे इथं ऑप्शन असतात. आपल्याला ज्या गोष्टीवरती व्हिडिओ बनवायचा त्याच्यावरती एक आपल्याला ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि आपली तिथं प्रोफाईल माहिती तिथे भरायची आणि ते आपल्याला प्रोफेशनलमध्ये अकाउंट तिथं क्रिएट होतं. तर तिथून झाल्यानंतर हा एक पहिली स्टेप झाली. नंतर आपल्याला रील्स रील्स बनवायचे. आता सुरुवातीला रील्स बनवायचे. रील्स कशी बनवायची तर त्यामध्ये आपल्याला व्हॅल्युएबल कॉन्टेंट द्यायचा आहे. म्हणजे एखाद्याला आपल्याला कॉमेडी व्हिडिओ बनवायचे, त्यामध्ये कॉमेडी काहीतरी वाटलं पाहिजे त्या व्हिडिओमध्ये बनल्यानंतर, त्यामध्ये योग्य साऊंड देता आला आला देता आला पाहिजे. तर यावेळी व्हॅल्युएबल कॉन्टेंट बनल्या बनवल्यानंतर आता एखादा व्यक्ती काहीतरी त्या व्हिडिओमधून संदेश द्यायचा आहे तर त्याचा योग्य संदेश लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्याच्यामध्ये त्या व्हिडिओला योग्य तो आवाज आला पाहिजे, योग्य ते त्याला म्युझिक देता आला पाहिजे. त्या गोष्टी दिल्या तर आपल्याला व्हिडिओ व्हायरलला काहीच हरकत येत नाही. तर दुसरं पाहायला गेलं तर व्हिडिओची क्वालिटी, ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करत असतोय तेव्हा अकाउंटला एक सेटिंगमध्ये व्हिडिओ प्रोफेशनल क्वालिटी तिथं एक ऑप्शन ऑप्शन दिला असतो, तिथं आपल्याला क्लिक करून ती सेटिंग आपल्याला सुरुवातीला ऑन करून घ्यावी लागेल. त्यामुळे जी व्हिडिओ क्वालिटी आपण चांगल्या प्रकारे व्हिडिओ क्वालिटी दिली तर लोक आपल्याला तो लोकांना व्हिडिओ आवडेल आणि लोक लाईक करतील. लाईक केल्यानंतर इंस्टाग्रामला समजतं ह्या लोकांना व्हिडिओ आवडलाय, त्यामुळं आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत इंस्टाग्राम व्हिडिओ शेअर करतं. त्यामुळं तुम्ही व्हिडिओची क्वालिटी चांगली सुधारली तर व्हिडिओ व्हायरल जास्तीत जास्त व्हायरल होऊ शकतो. तर आपल्याला दुसरं पाहायला गेलं तर trending trending video, trending song ह्याच्यावरती आपल्याला व्हिडिओ बनवलं तर जास्तीत जास्त व्ह्यूज आणि जास्तीत जास्त लाईक्स येण्याचे चान्सेस आपल्याला जास्त भेटतात. त्यामुळं आता सध्या आपल्याला एखाद बाय एक्झाम्पल आता सध्या आपल्या पाठीमागचा मकर संक्रांती गेला तर मकर संक्रांतीमध्ये एखादा हिंदी सॉन्ग त्याच्यामध्ये ऍड केलं, नंतर पाहायला गेलं तर एखादा पतंग उडवतानाचा व्हिडिओ शूट केला, म्हणजे असं वेगवेगळे वर्षभरात वेगवेगळे सण, उत्सव, त्योहार, यात्रा या गोष्टी येत असतात. त्यामधला कुठलाही एखादा ट्रे तो ट्रेंड पकडून आताच्या जमान्यामध्ये पाठीमागचं ओल्ड व्हिडिओ काढून ट्रेंड गेल्यानंतर सध्या वेगवेगळ्या वर्षभरात अनेक ट्रेंड येतात, त्यामुळं ट्रेंडनुसार आपल्याला जाणं गरजेचं आहे. त्यामुळं ट्रेंड पकडून तो ट्रेंडिंगचा व्हिडिओ क्रिएट करून तो इंस्टाग्राममध्ये अपलोड केला तर व्ह्यूज ते त्या प्रकारे सुद्धा व्ह्यूज येऊ शकतात. तर आपल्याला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर दुसरं स्टेप म्हटलं तर प्रॉपर टॅग, म्हणजे आपल्याला व्हिडिओमध्ये आपल्याला काय सांगायचं आहे त्यामध्ये आपल्याला खाली एक ऑप्शन दिला जातो लिहायचं आहे. तर त्या व्हिडिओमध्ये आपण काय सांगितलं त्यातला महत्वाचा मुद्दा म्हणजे लोकांनी असं की लगेच पाहिलं तर लगेच तो टॅगनं लगेच क्लिक करता आला पाहिजे त्याच्या व्हिडिओवरती, त्यामुळे एक प्रॉपर टॅग द्यायचा. नंतर दुसरं पाहायला गेलं तर आपल्याला व्हिडिओ हॅशटॅग, म्हणजे लोकांनी एखाद्या इंस्टाग्राम ते सर्च मारलं ज्यामध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये काय बोललाय काय केलंय याच्याबद्दल हॅशटॅग वेगळ्या पद्धतीचे हॅशटॅग सुद्धा त्या व्हिडिओमध्ये आपल्याला हॅशटॅग देताना याची काळजी सुद्धा आपण घेतलेली पाहिजे. तर दुसरं पाहायला गेलं तर इंस्टाग्राम सजेशन. आता ज्यावेळेस आपण ज्यावेळेस आपण इंस्टाग्राम पाहत असतो, नंतर आपण व्हिडिओ बनवले असते त्यावेळेस वेळोवेळी एक इंस्टाग्रामवर एक पेज आहे इंस्टाग्राम सजेशन व्हिडिओ, तर त्याच्यावरती जाऊन सुद्धा आपण ह्या ह्या गोष्टीवरती तुम्ही व्हिडिओ बनवा, जास्तीत जास्त तुमचा व्हिडिओ व्हायरल होऊ शकतोय अशी माहिती सुद्धा स्वतः इंस्टाग्राम देत असतं. त्यामुळं त्याच्यावर त्या पेजवरती जाऊन सुद्धा तुम्ही व्हिडिओ त्याच्यावरती व्हिडिओच्या ह्याच्यावर क्लिक करून तो ट्रेडिंग व्हिडिओ सुद्धा क्लिक त्याच्यावर बनवून तुम्ही ट्रेडिंग व्हिडिओ बनवून सुद्धा जास्तीत जास्त व्हायरल होऊ शकता. तर दुसरं पाहायला गेलं पाहायला गेलं तर इंस्टाग्रामवरती वेळोवेळी ऍक्टिव्ह राहता राहणं गरजेचं आहे. कंटिन्यू ऍक्टिव्ह राहिलं तर इंस्टाग्राम तुम्हाला इंस्टाग्रामनं स्वतः सांगितलं की जवळजवळ आपल्याला आठवड्यातून तीन रील्स आणि नंतर काही पोस्ट, नंतर आपण इंस्टाग्रामला स्टोरी हा ऑप्शन सुद्धा दिलाय. तर कंटिन्यू तुम्ही अपडेट राहिला इंस्टाग्रामवरती, त्या अपडेट राहिला तर त्यावेळेस तुम्हाला कोणीच इंस्टाग्राम रील्सवरून तुमचे फॉलोअर्स वाढवण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही इंस्टाग्रामवरती वेळोवेळी अपडेट राहत जावा. वेगवेगळ्या गोष्टीचे अपडेट दिला तर तुम्ही काय बनवणार आहे, पुढचा व्हिडिओ कोणत्या गोष्टीवर बनवणार आहे याची अपडेट स्टोरी ठेवला. नंतर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीची व्हिडिओ बनवताना फोटो वगैरे काढले तर त्याची त्याचे सुद्धा फोटो तुम्ही इंस्टाग्रामवर अपलोड केले, त्यामुळे सुद्धा इंस्टाग्राम आपल्याला इंस्टाग्रामची रीच वाढते आणि त्यामुळे इंस्टाग्रामची व्हायरल होण्याचे चान्सेस व्हिडिओ वाढतात. त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आता इंस्टाग्रामचे फॉलोअर सुद्धा वाढले, मिलियनमध्ये आपले फॉलोअर झाले. नंतर आपण वेळोवेळी व्हिडिओ सुद्धा अपलोड करत असताय, इंस्टाग्राममध्ये पोस्ट करत व्यवस्थित ठेवत असताय, इंस्टाग्राममध्ये स्टोरी व्यवस्थित ठेवत असताय. तर इंस्टाग्राममधून पैसे कसे भेटतात, पैसे कसे भेटतात ते सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते म्हणजे अफिलिएट मार्केटिंग करून सुद्धा चांगल्या प्रकारे तुम्ही पैसे कमवू शकता. अफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय, एखाद्या व्यावसायिककडून ॲड आपल्या प्रोडक्टची ॲड करण्यासाठी कमिशन पद्धतीवरती तुम्ही त्याची ॲडव्हर्टाईज करून त्याच्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ते पैसे घेऊ शकता. नंतर दुसरं पाहायला गेलं तर प्रोडक्ट सेलिंग. तर एखाद्या गोष्टीचं प्रोडक्ट त्या इन्स्टा फॅनवरचं पेजवरती सेल करून, आता एखाद्या अनेक रील स्टार आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, यांनी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोडक्ट सेलिंग करून चांगल्या प्रकारे पैसे कमवत आहेत. तर दुसरं पाहायला गेलं तर कोलॅबरेशन, कोलॅबरेशन करून सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला पैसे कमवतात. नंतर आपल्याला स्पॉन्सरशिप, तर एखाद्या गोष्टीची स्पॉन्सरशिप घेऊन व्यावसायिक सुद्धा चांगल्या प्रकारे त्या पद्धतीने सुद्धा आपल्याला व्यवसाय करू शकतो. तर आपल्याला एक चांगल्या प्रकारची फेम भेटते, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी सेलिब्रेशन करण्यासाठी तिथे सुद्धा तुम्हाला बोलले जाते, तिथे सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे पैसे भेटतात. तर असे पैसे कमवण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत आणि त्याच्या पद्धतीचा पाठीमागे मी सुद्धा एक व्हिडिओ बनवलाय, डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवलाय. तो व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन कसं पैसे मिळवता येतील, त्यांचे काय विभाग आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारे पैसे मिळतात त्याचा व्हिडिओ सुद्धा मी याच्या अगोदर बनवला आहे, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो संपूर्ण व्हिडिओ जाऊन पहा. त्यामुळे तुम्हाला डिटेल्समध्ये तो व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्हाला कसे कसे पैसे कमवायचे आणि वेगवेगळे पैसे कमवण्याचे मार्ग कसे आहेत याची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त आपल्या संभाजी अर्जुन या युट्यूब चॅनलला शेअर करा, कारण काय की अनेक असे इंस्टाग्राम रील स्टार आहेत त्यांना इन्कम कमवण्याचे कसे इन्कम कमवायचे हे सुद्धा माहीत आहे, पण काही लोकांना माहीत सुद्धा नाही. त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला तर त्यांना चांगला उपयोगी पडेल. नंतर वेगवेगळ्या पद्धतीने रील्स कसं अपलोड करायची याच्याबद्दल सुद्धा काही लोकांना नॉलेज आहे, काही लोकांना नाही. तर यांच्या लोक या लोकांपर्यंत पोहोचवा, तर त्यामुळे एक चांगली तुमच्यामुळे एक गोष्ट घडू शकते. आणि हा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.